मला असं वाटतंय की आपल्या जीवनामध्ये जर कुठे गैरसमज होत असतील तर लक्षात घ्या, गैरसमज हे नातेसंबंध तोडतात. आणि कधी कधी गैरसमज कसे होतात हो? काही नाहीये, आपला त्या पुढच्या व्यक्तीवरती एवढा विश्वास असतो ना, तो येऊन आपल्या कानात हळूच काहीतरी सांगतो आणि आपण त्याच्यावरती विश्वास ठेवतो. आपण पाहिलेलं आहे का? नाही पाहिलं. स्वतःच्या कानाने ऐकले का? नाही ऐकलं. पण आपला त्या व्यक्तीवरती एवढा विश्वास असतो, कदाचित ते त्याचं ट्रॅप असू शकते, सैतानाचं एक जाळं असू शकते. आणि म्हणून लाईफमध्ये नेहमी करता लक्षात घेऊया की जर काही लोक आपल्याला दुसऱ्या लोकांबद्दल सांगत असतील तर गैरसमज करून घेण्याच्या अगोदर थोडासा ब्रेक घ्या. ऍक्च्युली मी ती स्वतः एक सवय डेव्हलप केली आहे. अनेक लोक येतात आणि मला दुसऱ्या व्यक्तीबद्दल सांगतात, मी सगळं ऐकून घेतो. आणि माझं पोट म्हणजे फिजिकली तर वाढतच आहे, पण तसं माझं पोट मोठं आहे, माझ्या पोटामध्ये सगळं राहत येते. एक व्यक्ती मला काहीतरी सांगतो, मी ते कुठेच जाऊ देत नाही आणि सगळं ऐकतो, बघतो, सगळा अभ्यास करतो की काय एक्झॅक्टली काय झालं, मुळापाशी जातो. की योसेफाने तर गैरसमज करून घेतला होता, पण तो अधिक वाढवला असता. त्या काळामध्ये असं होतं की व्यभिचाराची शिक्षा दगडमार असायची आणि मरियेच्या पोटात बाळ आहे, हा लग्न होण्याच्या अगोदर, तर हा एक व्यभिचारच आहे. जर योसेफाने ठरवलं असतं की हिने मला धोका दिलेला आहे, त्याला वाटलंच होतं, पण तो ती गोष्ट मोठी जर त्याला वाटलं मोठी करायची आहे आणि मला मी हिला दाखवून देतो की ही माझ्याबरोबर विश्वासघात कसा करू शकते, माझं तर हिच्याबरोबर लग्न ठरलेलं आहे, तीन महिने ती दुसऱ्या गावात गेली आणि तिथून ती प्रेग्नेंट होऊन आली, काय भानगड आहे, तर मी काय करतो, पंचायत बोलवतो किंवा त्या काळातील जे वडील लोक आहेत त्यांना बोलवतो आणि त्या काळातली शिक्षा जी आहे दगड मारायची, त्याला दगड मारून मारून तिचा जीव घ्यायचा. तर तो ते करू शकला असता, पण तो हुशार होता. बायबल सांगते की देवाचं भय बाळगणारा आणि नीतिमान असा योसेफ असल्यामुळे त्याने ते प्रकरण तिथेच दाबलं. तो म्हटला की मला काही माहित नाही ना, तिचं तिला असू द्या, मी तिला गुप्तपणे सोडतो. कधी कधी असे वाईज डिसिजन घेणं गरजेचं आहे. जर त्याने तो गैरसमज केला असता, वाढवला असता, तर आज तारणारा या जगात आला नसता. म्हणजे गैरसमज हे आशीर्वादासाठी मोठं अडखळण आहे.